ऑपरेशन सिंदूरवरनं महिलांनी अत्यंत तीव्र प्रतिक्रिया दिल्या आहेत. भारत मातेच्या सिंदूरला हात लावल्यास काय परिस्थिती होते हे जवानांनी दाखवून दिलं असं महिला म्हणाल्यात. तसंच ज्या महिलांचं कुंकू पुसलं त्या महिलांना आता खऱ्या अर्थाने न्याय मिळाल्याची प्रतिक्रिया कोल्हापुरातल्या महिलांनी दिली आहे. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी विजय केसरकर यांनी.
कोल्हापुरातील या सगळ्या महिला आहेत. करवीर निवासिनी अंबाबाईच्या प्रांगणामध्ये या सगळ्या महिला आहेत. मला सांगा, सिंदूर, operation sindoor म्हटल्यानंतर काय पहिली भावना येते?
पहिलं म्हणजे मोदी, पंतप्रधान मोदीजींचं अभिनंदन. परत जे यांनी मशीन आता आपल्या अधिकाऱ्यांनी चालवलं त्यांचं पहिलं अभिनंदन दोघींचं. आणि सिंदूर अशी एक ताकद आहे की देवाला सुद्धा पूजा करताना पहिलं सिंदूर वापरतात आणि त्यानंतर सगळी सुरुवात करतात. आणि सौभाग्याचं म्हणजे लेणं सिंदूर जे लावायचं आहे ते अर्ध सिंदूर हे ताकद पुरुषातनी आमचं असतं आणि पुरुषाचं जे सिंदूर गेलं की आमची निम्मी ताकद कमी होत्या. त्यामुळे सिंदूरला इतकं महत्व आहे की सौभाग्य हे सिंदूरमध्येच आहे. आणि सिंदूर हे मिशन नाव दिल्यामुळे आम्हाला इतका अभिमान आहे मोदीजींचा की आमची परत ताकद वाढली सगळ्या महिलांची.
भारत मातेच्या सिंदूरला तुम्ही जेव्हा स्पर्श करता तेव्हा काय होऊ शकतं हे मोदीजींनी अप्रतिम याच्यामध्ये हे केलेलं आहे आणि हे सक्सेसफुल झालेलं आहे. त्यामुळे सिंदूरचं महात्म्य काय आहे, भारत मातेच्या तुम्ही ह्याला सिंदूरला स्पर्श केलाय त्यामुळं तुम्हाला काय हे मिळू शकेल हे यातून ह्या ऑपरेशनमधून दाखवलं गेलेलं.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.